तुम्हाला आहे ना मी नजर दाखवायला आणले बघा इकडं. जेव्हा आमच्या हे आमच्या गावाचं डोंगर आहे, तुम्हाला तर माहिती आहे मी नेहमी व्हिडिओ करते. आणि जेव्हा जेव्हा मी अशी एक म्हणजे मी नाराज असते ना तेव्हा तेव्हा दाजी मला इकडे घेऊन येतात. मला म्हणजे चल तुला फिरवतो, कारण की त्यांना माहित आहे ना काय म्हणतात ते पण विसरले.
इकडे बघा नंतर.
हा दाजीला माहित आहे हिचं आवडतं स्थळ आहे, त्याच्यामुळे मला दाजी इकडं फिरायला आणतात. आज मला दाजीने इकडं आणलं. दाजी मी आज सकाळी नाराज होते ना, लोकांचं टेन्शन दुसरं काय नाही. लय हरामी लोक तो ह्या जगामध्ये, लय हरामी, काय सांगू तुम्हाला. स्वतः केलं तर चांगलं आहे, दुसऱ्याने केलं तर फालतूगिरी, असे काही हरामी लोक राहतात बांडगुळ साले. आता इकडे नजर असा मस्त झाला तुम्हाला काय सांगू, एक नंबर झालाय. तुम्हाला दाजी दाखवते हा कुठं झोपले. हा बघा दाजी आहे का,
झोपलं नाही बरं का, ते आलो आम्ही <laughs> सकाळी जाणार नाही मला.
हा बघा नजारा, बघा नजारा, बघा नजारा आहे का. असा नजारा भेटेन का राव तुम्हाला सांगा बरं, बघायला भेटेन? दाजी बोलणार काय काय बोला.
ते काय माहिती आहे, सकाळ म्हणून गपची होती. चला म्हणलं डोंगरात चल म्हणलं. हा डोंगराला तिला आणलंय, पण तिला मी कुठं सोडणार नाही माहिती का तुम्हाला.
हं
दाखवते मी बघा, तुम्हाला दाखवते मी कुठं सोडत तिला.
दाखवा दाखवा.
हा ते बघा किती डोंगर मोठा आहे, पण घ्या किती मोठा डोंगर आहे, लय मोठा डोंगर बघ दिसलाय का. आणि ते वरलं टोक दिस, वरलं टोक बिल्ली झिरा म्हणते, बिल्ली झिरा, तिला तिथे नेऊन सोडणार आहे मी आता. ते बघा किती हिरो आहे तिथं.
अहो दाजी ते पाणी खाऊ
हा हा बघितलं का? ते बघा लय मोठा आहे बरं का डोंगर आमचा. इकडं इतका मोठा डोंगर आहे, इतका मोठा डोंगर आहे. तर मी म्हणते तुम्हाला असा कुठं नजरा भेटणार बी नाही बघायला.
चंद्र पाना
आणि तुम्हाला चंद्र चंद्र हे बघा चंद्र दिसला का? ते चंद्र आहे पहा तिथे.
त्याच्यामुळे आणलं मी तिला. तर शांत होती. कसं आहे, बाया पुढे पुढे करत लागते थोडस.
काहीतरी करतो तर माहिती पुढं.
पाहिले का? हां, तिखट लागलं तिला.
फोटो घ्यायचा बाई, आंबट आंबट झाले. ए, तिथं काय होते निळ निळ बघा ना.
आंबट आंबट झालं. तडसरी.
ते चढस.
हम्म.
बरं जरा मी फोटो घेते. चंद्र चाललाय खाली.
तडसई आणि कोल आहे. हम्म.
चंद्र पळून चाललाय चंद्र.